एक मोठा जाहीर सत्कार आणि मोठी कॅश अमाऊंट आपण अशोकजी सराफांना दिली, ते पण विजयनगर चौगुले यांच्या मार्फत दिले. तर कलाकारांवरती असलेलं प्रेम हे असंच आहे. पण नवी मुंबईमध्ये खूप कार्यक्रम असतात, पण हे नियोजन तुला कसं वाटलं?
ते मी जसं म्हटलं की कार्यक्रम भरपूर होतात, हंड्या भरपूर असतात, गर्दी सगळीकडे होते,
शिरोनावाल्यांनी उभं करा.
पण आपुलकी आणि प्रेमाने आणि जिव्हाळ्याने प्रत्येकाची काळजी घेत होत असताना कार्यक्रम खूप कमी बघायला मिळतो आणि हा तो कार्यक्रम आहे.
क्या बात आहे. खरंच तुझे मनपूर्वक आभार. आमची इच्छा आहे की दहीहंडी नाही, साहेबांचा दांडिया पण ग्रँड असतो, त्या दांडियाला पण तुझी एक व्हिजिट होऊ दे. होऊ देत का? तर एकदा नवी मुंबईकर थोडासा आवाज होऊ दे. बोल बजरंग, बोल बजरंग. जेवले, बिर्याणी वगैरे खाल्लं का नाही? नाही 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 नाही. सोनालीला बघायला जमले काय? हा, एकदा जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे. जोडी सोनाली काळे मॅडम, विनंती करतो की आपण चालकाला झाला तरी चालेल.
आपण लगेच परफॉर्मन्स.
ए हिरो, काय करतो रे? काय घाई काय लागला तुला एवढे?
मी श्री विजय चौगुले आणि सुनील चौगुले स्पोर्ट्स असोसिएशन यांच्यातर्फे आयोजित या ऐरोलीच्या दहीहंडी उत्सवाला आली आहे.
पडल्या पिल्ल्या कोणाच्या डोक्यावर
गेली 20 वर्ष हा कार्यक्रम सुरू आहे. अनेक वर्ष ऐकून होते की नवी मुंबईमधला सगळ्यात मोठा हा उत्सव असतो, पण इथे येण्याची यंदा मला संधी मिळाली आणि माझ्या दिवसाची सुरुवात या कार्यक्रमापासून होते.
टावर ग्रुप पांडू बाहेर. सिद्धिविनायक गोविंद पथक पवई.
त्यामुळे सुरुवात इतकी छान आहे, रंगतदार आहे, जोश आहे, जल्लोष आहे, पण तरीही शांतता आणि शिस्तीत हा कार्यक्रम चालू आहे, कारण गोविंदा पथक आलेले आहेत वेगवेगळ्या भागातून महाराष्ट्रातून आणि आपल्याला सगळ्या पथकांमध्ये महिलांचं देखील पथक दिसतोय.
चला चला, उभा राहा. सिद्धिविनायक घ्या, चला लाईन घ्या. आणि मरीन टावर ग्रुप कोण आहे रे? नाही बाबा, तो नाही नाही काय बोलणार आहे?
त्यामुळे छान वाटतंय एक महिलांचा सहभाग बघून आणि छान सुरक्षित आणि चांगल्या उत्तम अशा वातावरणात हा कार्यक्रम पार पडतोय.
चला टावर ग्रुप घ्या, टावर ग्रुप.
महाराष्ट्रभरातील सर्व गोविंद पथकांना मी काळजी घेण्यासाठी नक्की सांगेन आणि त्यांना साऱ्या शुभेच्छा आणि अर्थात सर्वांनाच जन्माष्टमीच्या आणि दहीकाला उत्सवाच्या हार्दिक शुभेच्छा.
सिद्धिविनायक वाले कोण आहेत? चल चला, सिद्धिविनायक वाले उभे राहा. चला लाईन ते झाल्यानंतर परफॉर्मन्स घ्या.
अजून नदी किनारी.
मुंबईकर, आम्ही आलो शिवशक्तीनगरमधून, मुंबईमधून. आम्ही हिंदवी स्वराज्य गोविंदा पथकासाठी खूप मेहनत करतो आणि यावर्षी आम्ही कडक 7-8ची ट्राय आहे. बघू, जर लागले तर खूपच चांगलं होईल आमच्या नशिबात. तर काय बोलू शकतो, आता आम्ही आलो इथं घणसोलीमध्ये.
इथे कुठे आलेले आहात तुम्ही आता?
ऐरोली सेक्टरमध्ये आलोय. इकडे खूप मोठी दहीहंडी आहे. Thank you.
आज या ठिकाणी सुनील चौगुले स्पोर्ट्स असोसिएशनच्या माध्यमातून भव्य दहीहंडीचं या ठिकाणी आयोजन करण्यात आलेलं आहे. माननीय सुनील चौगुले साहेबांच्या मार्गदर्शनाखाली इंद्रावती हॉस्पिटल आणि रिसर्च सेंटर ऐरोली सेक्टरचे प्रोफेशनल डोंगरे, शंकर चव्हाण सर यांच्या मार्गदर्शनाने आम्ही या ठिकाणी आईला सर्व बालगोपाळांना मोफत आरोग्य सुविधा प्रोव्हाइड करत आहे. या ठिकाणी ॲम्ब्युलन्स सुविधा आहे, कार्डियक ॲम्ब्युलन्स आहे, डॉक्टर आहे, नर्सिंग स्टाफ आहे. आईला बालगोपाळांना कुठल्याही पद्धतीचं इजा नाही झाली पाहिजे यासाठी आपण प्रयत्न करत आहोत. आणि सगळ्याच जेणेकरून कुठल्याही बालगोपाळांना काही होणार नाही, स्वतःला साजरा निर्विघ्नपणे पार पडणार आणि सर्व बालगोपाळांना उत्साह आपण दाखवतो.